गेली अनेक वर्ष कोल्हापूर महानगरपालिकेची हद्दवाढ याविषयी संभ्रम सुरू आहे. बऱ्यापैकी जिल्ह्यातील सर्वच नागरिकांची मागणी आहे की या ठिकाणी हद्दवाढ होणं गरजेचं आहे आणि या संदर्भात आपल्याला या ठिकाणी मी माहिती देण्यासाठी बोललेलो आहे. त्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या शिवसेनेच्या उपनेत्या सन्माननीय जयश्रीताई जाधव, ज्या या ठिकाणी माजी आमदार होत्या, त्याचबरोबर शिवसेनेचे सर्वच मान्यवर पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, आपल्या सर्वांना माहित आहे की गेले अनेक दिवस या शहराची हद्दवाढ व्हावी आपली भूमिका आहे आणि यामध्ये मग स्पष्ट मत आपलं असं आहे की या या ठिकाणी या शहराची हद्दवाढ होणं गरजेचं आहे. मला वाटते हीच आमची भूमिका संपूर्ण पत्रकार बांधवांना देखील मान्य असेल, विविध वर्तमानपत्रांना देखील मान्य असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियाला मान्य असेल, कारण हद्दवाढ ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. खरं म्हणजे आपण म्हणत होतो की बहात्तर पासून शहराची हद्दवाढ झाली नाही, पण ऍक्च्युली बेचाळीस साली दोन हजार बेचाळीस साली महानगरपालिकेच्या पूर्वी जी नगरपंचायत या ठिकाणी नगरपालिका झाली, बेचाळीस साली जी शहराची हद्द हद्द होती तीच आज पण आहे. म्हणजे गेली अनेक वर्ष ऐंशी वर्षाच्या वरती झालं आसपास ही हद्दवाढ शहराची झालेली नाही. आणि हद्दवाढ व्हावी याचं कारण काय आहे, तर हद्दवाढीमुळं पुन्हा जागा जास्त मिळाल्यामुळे व्यवसाय वाढतो, विविध दळणवळणाचा विषय असेल, विविध उद्योगधंदे असतील, या सर्व गोष्टींच्या माध्यमातून मग जिल्ह्याचा आणि शहराचा विकास होत असतो, व्यापार वगैरे या दृष्टीने. आणि हद्दवाढ ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे शहराची. गेले काही दिवस आपल्याला माहित आहे, राजकीय काही असेल तर त्यांच्या म्हणण्याला आम्ही कोणतीही भीक घालणार नाही, कारण असंच गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये या शहराचं वाटोळं करण्याचं पाप त्या काँग्रेसने केलेलं आहे. आणि त्यामुळे राजकीय असं न मानता ग्रामीण भागातील नागरिकांच्या मध्ये जर काही संभ्रम असेल तर त्यांच्याविषयी गैरसमज असेल तर तो दूर करण्याची आमची निश्चितपणे जबाबदारी आहे. आणि हद्दवाढ झाल्यानंतर जो भाग हद्दवाढीमध्ये येणार आहे याचा पूर्णतः विकास करण्याची जबाबदारी देखील आपली सर्वांची आहे किंवा होणाऱ्या महापालिकेची आहे. हद्दवाढीनंतरच्या आपल्याला माहित आहे की शहराच्या हद्दवाढीनंतर पुणे असेल, ठाणे असेल, मी म्हणतो टियर थ्री म्हणजे आपल्या पाठीमागे असणारी शहर देखील नाशिक असेल, संभाजीनगर असेल, अशा प्रकारची अनेक शहरं ही आपल्यापेक्षा पुढे गेलेली आहेत. याचं एकमेव कारण म्हणजे हद्दवाढ. ठाणे आणि पुणे तर म्हणजे आता देशातील नव्हे, मी म्हणतो जगातल्या काही प्रमुख शहरांपैकी एक पुणे वगैरे शहर आहे. आणि याचं प्रमुख कारण म्हणजे सत्तावीस वेळा पुण्याची हद्दवाढ झालेली आहे. गेल्या आमच्या राज्य नियोजन मंडळाच्या वार्षिक सभेमध्ये, या सभेमध्ये राज्याच्या बजेटचं धोरण ठरत असतं की मुळात छत्तीस जिल्ह्यांना डीपीसीला किती निधी द्यायचा हे यामध्ये ठरत असतं. त्याचे प्रमुख आपले अर्थमंत्री असतात, कार्याध्यक्ष म्हणून मी त्या बैठकीला नेहमी उपस्थित असतो. आणि त्या बैठकीला मी आपल्या आयुक्तांना बोललो होतो की महानगरपालिकेची इमारत याविषयी आपण थोडा निधी मागणं गरजेचं आहे. आणि ही इमारत आता त्या ठिकाणी वयस्कर लोक वरती जाऊ पण शकत नाहीत. आपली ती प्रॉपर्टी हेरिटेज प्रॉपर्टी आहे, त्याविषयी आपल्याला प्रेम आहेच, पण याला पॅरल एक आपली इमारत उभी करणं गरजेचं आहे. आणि ही बाब झिडकारून लावून अजितदादांनी स्पष्ट सांगितलं, जे आपले अर्थमंत्री आहेत, नियोजनचे आमचे अर्थमंत्री आहेत, यांनी स्पष्ट सांगितलं की पहिला हद्दवाढ करा आणि मग माझ्याकडे पैसे मागायला. म्हणजे या हद्दवाढीविषयी जो काही या आपल्या ग्रामीण भागातील लोकांमध्ये आकस आहे त्याविषयी जर बाहेर जर आपण पाहिलं तर म्हणजे एक एक प्रकारे बाहेरच्या लोकांना असं वाटतं की हद्दवाढ होऊन कर आम्ही करत असून सुद्धा का करत नाहीत, म्हणजे स्वतःचा विकास यांना नको आहे काय, अशा पद्धतीची भूमिका आज राज्यस्तरीय नेत्यांची झालेली आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मी चोवीस एप्रिलला राज्य नियोजन आमची मित्राच्या नियामक मंडळाच्या वार्षिक बैठकीमध्ये विचारणा केली की साहेब आपल्याला हद्दवाढ करणं गरजेचं आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी हद्दवाढीच्या बाजूने आहे, कधी हद्दवाढ करावी. एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे युडी युडी खातं आहे, त्यांनी देखील सव्वीस एप्रिलला एक बैठक आयोजित केली, त्यामध्ये ते स्वतः होते, त्याचबरोबर दोन्ही नगरविकासचे सचिव होते, आपले अधिकारी सर्व होते. त्यावेळेला देखील हाच निर्णय झाला की हद्दवाढ करणं ही आता काळाची गरज आहे. आणि असं होत असताना हद्दवाढ करणार म्हणल्यावर ग्रामीण भागातून त्याकडे त्यावर बहिष्कार टाकला जातो, हे अत्यंत चुकीचं आहे. माझ्या बाबतीत देखील अनेकांनी काही चुकीचं मत मांडलं, राजेश क्षीरसागर हे स्वार्थी आहेत असं कोणीतरी म्हटलं, पण मी त्यांना या ठिकाणी कुठलंही माझा इगो न मत मांडलं, राजेश क्षीरसागर हे स्वार्थी आहेत असं कोणीतरी म्हटलं, पण मी त्यांना या ठिकाणी कुठलंही माझा इगो न ठेवता त्यांना विरोध न करता एवढंच आवाहन करतो की तुमचा हक्क आहे हो या नाही म्हणण्याचा, पण दुसऱ्यावर तुम्ही अशा पद्धतीचा आरोप करणं कितपत योग्य आहे. हद्दवाढ व्हावा ही माझी स्वार्थी भूमिका नसून निस्वार्थी भूमिका आहे. माझी ही भूमिका आहे की संपूर्ण जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, त्या भागाचा विकास झाला पाहिजे. पण राजकीय हेतूने जर कोणीतरी सांगतोय म्हणून जर कोणतरी पोपटासारखं बोलत असेल तर त्याला उत्तर देणे देखील मला काही मी योग्य मानत नाही. पण आज देखील माझी भूमिका अशी आहे की कोणतंही त्यांच्या विरोधात एकही वक्तव्य मला करायचं नाही आहे. ग्रामीण भागातील नागरिक आपले आहेत, त्यांना आपण सामावून घ्यायचं आहे. आणि हद्दवाढीचा विषय असा आहे की ही नैसर्गिक प्रक्रिया असताना देखील अशा पद्धतीने जर विरोध होत असेल तर त्यांनी पुन्हा एकदा स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला या जिल्ह्याला विकासापर्यंत घेऊन जायचं की नाही. कारण गेल्या पन्नास वर्षामध्ये मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी मी अभिमानानं सांगतो, मी गेल्या काही दिवसापूर्वी कन्व्हेन्शन सेंटर मंजूर करून घेतलं.
अंबाबाई तीर्थक्षेत्र विकासाचा विकास होतोय. सन्माननीय स्वर्गीय चंद्रकांत अण्णांनी जे शाहू मिलचा विषय सातत्यानं त्यांच्या ह्याच्यात होता, तुम्ही संजय सावकरांना सांगून कॅबिनेटमध्ये विषय आणला तर शाहू मिलचा देखील आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी स्मारक वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या करतोय. केशवराव भोसले नाट्यगृहाचं जय जैतग्रस्त ज्यावेळी झाला ते एका दिवसात मुख्यमंत्र्यांना बोलून त्या ठिकाणी पंचवीस कोटी द्यायला मी, हे अर्थात ते त्यांचं मोठेपण आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना रंकाळा बदलतोय. या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी असं म्हणणं देखील चुकीचं आहे की कोल्हापूर शहराचा पण पहिला विकास करा. मी तर असं म्हणेन कोल्हापूर शहरावर ह्या ज्या काही भागाचा लोड आहे, सगळ्या सुविधा आपल्या आहेत. शाळेत ह्याचा अर्थ त्यांचा तो हक्क आहे, मला त्या बाबतीत काहीच बोलायचं नाही. पण सगळे शाळेमध्ये येणारी मुलं असतील, तिथले सरकारी कार्यालय असतील, अनेक सोयीसुविधा, पाणी असेल, लाईट असेल, या त्या बऱ्याच गोष्टी, ही जी काही सात आठ गावं आहेत, आज आपण पहिल्या टप्प्यातली सात आठ गावाची हद्दवाढ करावी आमची भूमिका आहे. कारण हे टप्प्याटप्प्यातच करणं गरजेचं आहे. याला कोणाला विरोध करून विरोध पत्करून हे काही करायचं नाही आहे. पण हे जे आपण आज आठ गावं जी धरलेली आहेत, मी सांगेन आपल्याला पुढे कोणती गावं आहेत किंवा आपल्याला पत्र मिळालंच असेल तर यामध्ये आता शहराला शहराशी एकरूप झालेली गाव आहेत, सगळ्या सोयीसुविधा आपण त्यांना देतोय आणि त्यांनी देखील आज विश्वास ठेवणं गरजेचं आहे. या सोयीसुविधा देत असताना महानगरपालिकेनं किंवा शहराला असं म्हटलंय का की तुम्ही आमच्या सुविधा का घेता, असं पण म्हणू नाही शकत. पण चुकीच्या भूमिकेतून जे काही विरोध होतोय त्यामुळे जिल्ह्याचा विका विकास होत नाही, जिल्हा विकासापासून खुंटतोय, हे देखील त्यांनी या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. मी कारण पार्श्वभूमी सांगत असताना सन्माननीय मुख्यमंत्र्यांची आमची मंगळवारी बैठक झाली. या बैठकीला ज्येष्ठ मंत्री सन्माननीय हसनजी मुश्रीफ होते, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय प्रकाश आबिटकर होते, माजी खासदार सन्माननीय संजय मंडलिक होते, त्याचबरोबर शिवसेनेचे आता जिल्ह्याचे समन्वयक नाना कदम होते, शिवसेनेत नव्यानं आलेले आपले रमेश पुरेकर होते, त्याचबरोबर काही आणखीन लोक आम्ही होतो. आणि या बैठकीमध्ये आमची सन्माननीय मुख्यमंत्र्यांची बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांनी नियोजनचे सचिव आपले युडीचे सचिव गोविंदराज यांच्याशी चर्चा केली. साधारणतः एकूण राज्यामध्ये एकशे वीस प्रस्ताव हद्दवाढीचे, म्हणजे नगरपालिकांचे असतील, महानगरपालिकेचे असतील आणि विविध माध्यमातून असतील, हे प्रस्ताव प्रलंबित आहेत. आणि असं असताना त्यांनी त्यांच्यावर चर्चा केली असताना याची प्रक्रिया सुरू करा असे आदेश दिलेले आहेत हद्दवाढीची. मी अजूनही आपल्याला सांगतो, यामध्ये आपला कुठलाही इगो नाही आहे. आपल्याला ग्रामीण भागातील नागरिकांना बरोबरच घेऊन जायचं आहे, त्यांच्या सेवा, त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत. बघा, मध्ये एकदा आमची अशी बैठक झाली की आमच्यावर आरोप केला जातो की यांना त्या ठिकाणी आरक्षण टाकायचे आहेत, यांना त्या ठिकाणी आमच्या जमिनी घ्यायच्या आहेत. पण एवढीचा नियम जो आहे, अर्बन डेव्हलपमेंट असेल, ग्रामीण भागाचा जो जो काही या आरक्षणाचा नियम आहे एखादी वस्ती समजा एक दहा हजारची वस्ती एका ठिकाणी आहे, तर त्या दहा हजारच्या वस्तीला त्या ठिकाणी ज्या अम्युनिटीज लागणार आहेत, मी प्रमुख मुद्दा आपल्याला सांगतोय कारण सातत्याने आपल्यावर असा आरोप केला जातोय की आम्हाला यावरती आरक्षण टाकायचे, ते अत्यंत चुकीचा मुद्दा आहे. हा एक सर, सरकारचा नियम आहे, हा आपला कायदा असं सांगतोय की त्या ठिकाणी तेवढ्या प्रकारचं आरक्षण असलंच पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. म्हणजे तो काय आम्ही टाकणार असं काय विषय नाही आहे, त्या ठिकाणी तेवढं आरक्षण असलंच पाहिजे, त्या सुविधा असल्याच पाहिजेत. त्यामुळे हद्दवाढीच्या आत जरी आले का, किंवा आता उद्या प्राधिकरण आपण नव्यानं करतोय, प्राधिकरणाला एक वेगळं बळकटी आणण्याचा आपण प्रयत्न करतोय पुढच्या काळामध्ये, त्यावेळेला असं त्या त्या ठिकाणी ते आरक्षण पडणारच आहे, त्याचा काय आमचा संबंध नाही, कुणाचा संबंध नसतो. शाळा ही मुलांसाठीच आहे, त्या भागातल्या नागरिकांसाठी आहे, ग्राउंड त्यांच्यासाठीच आहे, आणखीन काही अम्युनिटीज असतील, ग्राउंड असतील, सार्वजनिक हॉल असतील, हे सगळं ती गरज त्या त्या भागातली गरज आहे. त्यामुळे आपल्या हद्दवाढीमध्ये आले किंवा नाही आले पण या काही गोष्टी टळतात असं नाही आहे, तो डीपी करताना ते ठरत असतं. आणि त्यामुळे हा मुद्दा अत्यंत चुकीचा आहे. आणि त्याने असं बिलकुल म्हणू नये की शहराचा विकास झालेला नाही आहे. निश्चितपणे मी आपल्याला अभिमानानं सांगतो, गेल्या काही दिवसामध्ये शहर विकासा विकासापर्यंत पोहोचलेला आहे. लवकरच अनेक अम्युनिटीज आपण या शहरासाठी देतोय, ग्राउंड असतील, क्रीडांगण असतील किंवा तुमच्या बाग बगीचा असतील, या ठिकाणी लवकरच अम्युजमेंट पार्क येते. आपल्याला आठवत असेल महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी सातत्यानं प्रयत्न करतोय की या जिल्ह्याचा विकास कसा करता येईल आणि पहिली शाश्वत विकास परिषद राज्याच्या वतीनं ही कोल्हापूरमध्ये आपण घेतली, जी पाच विषयावर घेण्यात आली. त्यामध्ये मग I T park असेल, I T sector असेल, फॉन्ड्री असेल, कृषी असेल, पर्यटन असेल, अशा प्रकारचे टेक्स्टाईल असेल, या पाच सेक्टरमध्ये आपण पहिली जिल्ह्याच्या विकासाचं पोटेन्शियल बघून त्याला कशी चालना देता येईल यासाठी ती पहिली परिषद घेतली. आणि त्यामधल्या दोन गोष्टीला मला तातडीनं आता यश आले, जे मी आपल्याला सांगू इच्छितो की लवकरच आपण इंडस्ट्रीसाठी इंडस्ट्रीसाठी सौर ऊर्जावरती जे देणार आहे आपण वीज पुरवणार आहे. पूर्वी आपल्या इंडस्ट्रीमध्ये वहिनी मला वाटतं तेरा रुपये दर होता, आता तो पाच ते सहा रुपयाला आपण देतो शासनाच्या वतीनं. त्यामुळे मोठा आपण दिलासा फाउंड्री उद्योगाला देणार आहे. आणि त्याचबरोबर I T पार्कच्या माध्यमातून आपण गेल्या काही दिवसामध्ये अमेरिकेवरून आपली एक टीम आली होती, जी आम्ही सीएसआर समिट मुंबईला झालं, चांगली परिषद झाली तीन दिवसाची, त्यामध्ये मी मोठा पुढाकार घेतला होता. आता लवकरच कोल्हापुरात देखील आपण सीएसआरची एक समिट घेतोय मोठी, ज्या माध्यमातून सीएसआर निधीमधून देखील आपल्याला शहर किंवा जिल्हा डेव्हलप करता येईल. आणि अशा पद्धतीचं त्यामध्ये टियर टू सिटीमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये महास्ट्राईड प्रकल्प जो राबवणार आहे तो आता अठ्ठावीस तारखेला आमचा नागपूरला उद्घाटन आहे त्याला, त्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री अध्यक्ष म्हणून, सहअध्यक्ष म्हणून दोन्ही आपले उपमुख्यमंत्री, मी स्वतः उपाध्यक्ष म्हणून आणि छत्तीस जिल्ह्याचे जिल्हाधिकारी त्याला उपस्थित राहणार आहेत. जो आपण राज्यासाठी महास्ट्राईड प्रकल्प राबवणार आहे, यामुळे I T सेक्टरचा फार मोठा विकास होणार आहे. आणि अशा पद्धतीनं राज्य डेव्हलपमेंटच्या दृष्टीने फार चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. आपल्याला माहित आहे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं India at rate forty seven जे मिशन आहे या मिशनमध्ये आपल्याला महाराष्ट्राला दोन हजार सत्तावीस पर्यंत एक ट्रिलियन डॉलर पर्यंत आपली इकॉनॉमी न्यायची आहे. पण अहवाल असा सांगतोय की महाराष्ट्र सोडाच पूर्ण, मुंबई आणि M M R D A region मध्ये आपण दीड ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीच्या पुढे जातोय. आणि त्यामुळे प्रगती आपलं महाराष्ट्र प्रगतीवर आहे, देश प्रगतीवर चाललेला आहे. त्याच पद्धतीने कोल्हापूर शहराचा देखील विकास सुरू आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा देखील विकास सुरू आहे. यामध्ये प्रामुख्याने सांगायचंच कारण असं आहे की शहराचा विकास शहर विकासापासून लांब नाही आहे. पूर्वी असेल, गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहता दोन हजार चौदा नंतर दोन हजार चौदा ज्यावेळी युतीची सत्ता आली त्यानंतर बराच बऱ्याच अंशी आपण म्हणजे पद्धतीने कोल्हापूर शहराचा देखील विकास सुरू आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा देखील विकास सुरू आहे. यामध्ये प्रामुख्याने सांगायचंच कारण असं आहे की शहराचा विकास शहर विकासापासून लांब नाही आहे. पूर्वी असेल, गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहता दोन हजार चौदा नंतर दोन हजार चौदा ज्यावेळी युतीची सत्ता आली त्यानंतर बराच बऱ्याच अंशी आपण म्हणजे टोलचं साडेसातशे कोटी रुपये आपणच दिले. हे जे त्यांनी आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या मानगुटावर आणि भूत जे बसवलं होतं टोलचं ते कोणी भागवलं? ते शिव भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना सरकारनंच भागवलं. आता अर्थात काही वेळेला पैशाच्या अडचणी असतात. गेल्या अडीच वर्षात सन्माननीय शिंदे साहेब ज्यावेळी उपमुख्यमंत्री झाले, आज देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, मोठ्या प्रमाणात निधी येतोय. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास, अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास काय आहे याचं देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आज ज्या ज्या तीर्थक्षेत्रांचा विकास झालेला आहे, तिरुपती असेल, आमचा अयोध्या असेल, उज्जैन असेल, म्हणजे असे अनेक तीर्थक्षेत्र आहेत, मोठ्या प्रमाणात इकॉनॉमी तिथं वाढलेली आहे. आणि मग ही ही ऍक्च्युली हे आपण विकास केलेला नाही आहे का? त्याचबरोबर शहरातल्या इतर गोष्टी असतील मी ज्या सांगितल्या त्याप्रमाणे म्हणून आपण विकासापर्यंत चाललेलो आहोत. आणि यामध्ये विकासाला जात असताना आपली सर्वांची इच्छा अशी आहे की जिल्ह्याचा उद्धार झाला पाहिजे, या सर्वांना आपण एकत्र घेऊन जायचं आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी मी आजच सन्माननीय आयुक्त तथा प्रशासक कोल्हापूर महानगरपालिका यांना मी आज पत्र दिलेलं आहे की आपली जी काही शहरालगतची असणारी जी गावं आहेत, नदीच्या आतली आणि हायवेच्या आतली, यामध्ये प्रामुख्यानं उचगाव, सरनोबतवाडी, मोरेवाडी, पाचगाव, कळंबा तर्फ ठाणे, नवे बालिंगा, नवे पाडे आणि पीरवाडी अशी आठ गावं आहेत. यामध्ये या ही हद्दवाढीमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये घ्यावी अशा पद्धतीचं एकमत आपलं झालेलं आहे. याची प्रोसेस सुरू करण्याविषयी सन्माननीय आयुक्तांना वरून सूचना आलेल्या आहेत. मी हे जर पत्र दिल्यानंतर आयुक्त हे पत्र या पत्राची कॉपी किंवा याचा प्रस्ताव हा जिल्हा परिषद सीओंच्याकडे दाखल करतील. ते ह्या आठ गावांना नोटीस देतील ठराव करण्याविषयी. ठराव पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक असू दे अथवा नकारात्मक असू दे, हा ठराव आपण हे करून प्रस्ताव पुन्हा महापालिकेकडून महापालिकेकडून शासनाला पाठवला जाईल. आणि मला असं वाटतंय की परत एकदा की यामध्ये टाकाला जाऊन मोगाला लपवायची काय गरज नाही, हद्दवाढ ही गरज आहे, काळाची गरज आहे. आणि आठ गावांची हद्दवाढ होण्यासाठी आमचा अजूनही प्रयत्न आहे. सर्वच प्रमुख नेत्यांचं यासाठी मला सहकार्य लाभलेलं आहे. प्रामुख्यानं मुख्यमंत्री एकनाथजी देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपले ज्येष्ठ या जिल्ह्यातील नेते चंद्रकांतदादा पाटील असतील, dhananjaymahadik असतील, त्याचबरोबर प्रकाश आबिटकर आहेत, हसन मुश्रीफ आहेत, या प्रमुख नेत्यांचं देखील या ठिकाणी या गोष्टीला सगळ्या सह, कारण हे सगळ्यांचं एकमत आहे. तुम्हाला सांगतो, आता काही नाव मी मुद्दाम पुढे घेऊ शकत इच्छ-, इच्छित नाही की जेणेकरून काही लोकांना ज्यांची त्यांची, अ, भूमिका मांडावी लागणार आहे. पण या ठिकाणी हद्दवाढ ही काळाची गरज ओळखून सर्व नेत्यांनी याला मान्यता दिलेली आहे. आणि मग असं असताना या काही आड गावातली लोक जी आहेत त्यांना मी नम्रपणे विनंती करतो की यामध्ये कुठलाही आमचा स्वार्थ नाही आहे, आम्ही निस्वार्थीपणे काम करत आहोत आणि या जिल्ह्यासह आपल्या त्या ग्रामीण भागाचा देखील विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तुम्ही पन्नास वर्षामध्ये को-, त्या आमच्या विरोधकांना बघितलेलं आहे, या पाच दोन चार वर्षामध्ये आम्हाला बघितलेलं आहे. पन्नास वर्षात जे काम झालं नव्हतं ते आम्ही पाच वर्षामध्ये करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे आता आमच्यावर विश्वास एकदा ठेवून बघा, निश्चितपणे या ठिकाणी हद्दवाढीच्या या भूमिकेमध्ये आमची हद्दवाढीसाठी भूमिका आहे आणि पुढच्या काळामध्ये हद्दवाढ कधी होईल हे सांगता येत नाही, पण लवकरच होईल एवढं मी आपल्याला सांगतो. आणि साधारणतः निवडणूक आयुक्तांच्या बरोबर या संदर्भात चर्चा करण्याविषयी दोन्ही सचिवांना सूचना दिलेल्या आहेत. गोविंदराज आणि असीम कुमार गुप्ता हे दोघं जण निवडणूक आयोग, आयुक्त, आयुक्तांशी चर्चा करतायत. मग निवडणुकीच्या अगोदर करायची त्या निवडणुकीच्या नंतर करायची, पण हद्दवाढ आता अटळ आहे, हद्दवाढ होणार याची मला खात्री आहे. निवडणुकीपूर्वी जर निवडणूक आयुक्तांनी जर हद्दवाढ करण्यास परवानगी दिली, कारण सर्वोच्च न्यायालयाचं असं म्हणणं होतं की पहिला निवडणुका घ्याव्या, पण हद्दवाढ हा दुसराच विषय आहे. ज्या वेळेला निवडणूक टप्प्यात आली असताना किंवा ज्या आपल्याला माहिती आहे सहा महिन्यापूर्वी निवडणूक घेतली घेणं गरजेचं आहे, ती सहा महिन्यात नाही झाली तर त्यावेळेला आपण म्हणजे त्या सहा महिन्यात आपण करू शकत नाही. पण आता हा सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये असा कुठला मुद्दा नाही आहे की हद्दवाढ करू नका, आणि त्यामुळं आयुक्त निवडणूक आयुक्तांशी बोलल्यानंतर या ठिकाणी हद्दवाढ होईल अथवा ही निवडणुकीनंतर होईल. जर निवडणुकीच्या आता प्रोसेस होईल, नोटिफिकेशन निघाल एवढं मला माहित आहे. आणि त्यामुळे ह्या आताची निवडणूक ही एक तर आहे या एक्क्याऐंशी प्रभागामध्ये होईल आणि मग निवडणूक झाल्यानंतर आणि तिकडची पण निवडणूक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे या माध्यमातून होईल. पण निवडणुकीनंतर पुन्हा महानगरपालिकेची निवडणूक त्या टप्प्यात येईल, म्हणजे दोन निवडणुकीला सामोरं जावं लागू नये लोकांना, यासाठी दोन्ही सचिव हे निवडणूक आयुक्तांशी बोलणार आहेत आणि याविषयी निर्णय होईल. काही माझ्या बोलण्यामध्ये चूक झाली असेल, काही इगो ग्रामीण भागातील दुखवला जाणार असेल तर कृपया न छापावी एवढी मी आपल्याला विनंती करतो.
ही प्रोसेस.